भारत निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकारी maharashtra राज्य मुंबई यांच्या निर्देशानुसार अहमदनगर जिल्ह्यातील बारा मतदारसंघांमध्ये आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी ईव्हीएम आणि व्ही व्ही पॅट संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत मोबाईल व्हॅनद्वारे ईव्हीएम आणि व्ही व्ही पॅट मशीनद्वारे प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. या जनजागृती मोहिमेचा कालावधी पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असा आहे. या मोबाईल व्हॅनमध्ये एक अधिकारी, एक कर्मचारी आणि एक पोलीस नियुक्त करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय येथे ईव्हीएम प्रात्यक्षिक केंद्र उभारण्यात आले असून जिल्ह्यातील चौदा तहसील कार्यालयात ईव्हीएम प्रात्यक्षिक केंद्रे उभारण्यात आली आहेत. या ठिकाणी एक कर्मचारी उपस्थित राहून ईव्हीएम आणि व्ही व्ही पॅटचे प्रात्यक्षिक दाखवणार आहे. जिल्ह्यातील तीन हजार सातशे एकतीस मतदान केंद्रातील दहा टक्के मशीन्स प्रशिक्षण, प्रसार आणि जनजागृतीसाठी वापरण्यात येणार आहेत. या मशीन्स बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सर्व उपविभागीय मुख्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यासाठी वाटप करण्यात आले आहेत. सर्व मतदारांनी ईव्हीएम आणि व्ही व्ही पॅट मशीन्स वापराबाबत संपूर्ण माहिती करून घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी केले असल्याचे उपजिल्हा निवडणूक अधिकारी अहमदनगर यांनी कळवले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.